राजिप कशेणे शाळेत विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव सोहळा उत्साहात. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसची सुरुवात सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी माणगाव तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद शाळा कशेणेमध्ये मोठ्या उत्साहाने व आनंददायी वातावरणामध्ये सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत शाळा प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आदेशानुसार शाळेमध्ये इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव सोहळा पावसाच्या साथीने व लेझिमच्या संगीतात साजरा करण्यात आला. दाखलपात्र विद्यार्थ्यांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. शाळेच्या प्रांगणात आल्यावर विद्यार्थ्यांचे औक्षण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी कशेणे गाव कमिटीचे अध्यक्ष श्यामकांत शिंदे, गाव कमिटीचे उपाध्यक्ष तुकाराम मुंडे, विघवली केंद्राचे केंद्रप्रमुख विठोबा उभारे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व कशेणे गाव पाणी कमिटीचे अध्यक्ष प्रकाश सायगावकर, उपाध्यक्ष संजीवन मोरे, सदस्य तुकाराम शिंदे, गणपत शिंदे, माजी पोलीस पाटील सुरेश मोरे, तसेच शिक्षणप्रेमी सदस्य शांताराम राऊत, खजिनदार अथर्व शेठ, सीताराम शिंदे, शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष स्नेहा पांचाळ, अंगणवाडी ताई करंजकरबाई, निशा मुंडे, समिता पोटले, सुरेखा शिंदे, दीपा गायकवाड, आदिती राऊत, चंद्रकला भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला विद्येची आराध्य देवता सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फीत कापून प्रवेशोत्सव सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका अपूर्वा जंगम व सहशिक्षिका दीप्ती ढेपे यांनी उपस्थितांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. इयत्ता पहिलीत प्रवेश घेतलेल्या मुलांचे पहिले पाऊल कुंकवाच्या सहाय्याने संस्मरणीय करण्यात आले. दाखल मुलांना पाटी, पेन्सिल, वही, अंकलिपी, खडू, रंग, फुगा व खाऊ इत्यादी साहित्य देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश, बुटं व पायमोजे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. विघवली केंद्राचे केंद्रप्रमुख उभारे यांनी आपल्या मनोगतात कशेणे शाळेच्या राज्यस्तरावरील सादरीकरणाबद्दल कौतुक करून शाळेला शुभेच्छा दिल्या. तसेच गाव कमिटी अध्यक्ष श्यामकांत शिंदे व उपाध्यक्ष तुकाराम मुंडे यांनी आपल्या मनोगतात बोलताना शाळेच्या आवश्यक मागण्या पूर्ण करू असे आश्वासित केले. शाळेच्या मुख्याध्यापिका अपूर्वा जंगम यांनी उपस्थितांचे आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीने प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस कार्यक्रमाची उत्साहात सांगता करण्यात आली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.